नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे नातेपुते-पिरळे रोड, त्या संदर्भात आपल्याला लेखी स्वरूपात एक पत्र, काल एक पत्र मिळालेलं आहे आणि त्या पत्रानुसार तुम्हाला थोडीशी माहिती देतो. आपण पत्र बघू शकता. हे पत्र सोळा तारखेला म्हणजे सोळा सहा दोन हजार पंचवीसला मला मिळालेलं आहे, काल काल मिळालेलं आहे. कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अकलूज, मान्य सुनीता पाटील मॅडम यांच्याकडून मिळालेलं आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा की नातेपुते-पिरळे रस्त्याचे राहिलेले काम तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन व आमरण उपोषण. तर त्या संदर्भात मंडल कार्यालयाचे पत्र, मंडल कार्यालयाचे पत्र. आता मंडल कार्यालय म्हणजे काय ते सांगतो. तर माननीय अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, सोलापूर, म्हणजे यांचे वरिष्ठ कार्यालय, अकलूजचं वरिष्ठ कार्यालय आणि विभागीय कार्यालय. विभागीय म्हणजे ह्यांची जी सोलापूर सार्वजनिक बांधकाम मंडळ सोलापूर आहे त्यांचे वरिष्ठ कार्यालय. त्यानंतर उपअभियंता म्हणजे सार्वजनिक बांध कार्यकारी अभियंत्याच्या अंतर्गत तीन विभाग आहेत आपल्या इथं, जसं क्रमांक एक, उपविभाग क्रमांक एक, दोन, तीन. त्यातला आपला जो नातेपुते-पिरळे रोड आहे तो क्रमांक एक मध्ये येतो. ह्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे की पावसाळ्या अगोदर रस्ता करून देतो म्हणून. पावसाळा सॉरी पावसाळा झाल्यानंतर, पावसाळा कमी म्हणजे पाऊस कमी झाल्यानंतर असं म्हणलं होतं त्यांनी, आणि पालखीच्या अगोदर तो रस्ता पूर्ण करून देतो म्हणून आपल्याला सांगितलं होतं कुणी उपविभाग क्रमांकांनी. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्या कार्यकारी अभियंता मॅडम आहेत त्यांना ह्या सगळ्याकडून म्हणजे आपण वरिष्ठ कार्याकडून त्यांच्यावरती कशा पद्धतीनं आपल्याला आणता येईल त्यासाठी इथे लक्षात घ्या. तर त्यांनी इथे आपल्याला काय लिखित स्वरूपात दिलेलं आहे की उपविभागाकडून अहवाल प्राप्त झाला आहे, म्हणजे यांच्याकडून सदरील काम राज्य अर्थसंकल्पात मंजूर असून प्रगतीत आहे. सदर सदर रस्त्याच्या खडी डांबरीकरणाच्या थराचे काम पूर्ण झाले असून डांबरीकरणाचे काम मान्सूनपूर्व पावसामुळे वेळेत करता आले नाही. सदर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम पाऊस थांबताच पूर्ण करण्यात येईल व पालखी सोहळ्यापूर्वी रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित ठेवण्यात येईल. तरी आपण आपले नियोजित आंदोलन उपोषण मागे घ्यावे ही विनंती, असं यांच्याकडून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता लक्षात घ्या, या पत्रातून तुमच्या लक्षात येईल की बाबा कशा पद्धतीनं आपल्याला अगोदर पण लेखी स्वरूपात दिलेलं, आता लेखी म्हणजे त्यांनी ते म्हणलेलं आहे की पालखी सोहळ्यापूर्वी रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित ठेवण्यात येईल असं त्यांनी म्हणलेलं आहे. म्हणजे आता पालखी आपली इथं तीस तारखेला येणार आहे, आज आहे सतरा तारीख, म्हणजे साधारणतः तेरा ते बारा दिवस राहिलेले आहेत. म्हणजे साधारणतः दोन आठवडा धरलं तरी साधारणतः आपल्या इथं हे काम आतापर्यंत चालू होणं अपेक्षित होतं. बघूया आता यांच्याकडे जे एक्सपर्ट इंजिनियर आहेत कशा पद्धतीनं ते करतात किंवा काय करतात, किंवा पावसामध्ये पावसामुळे ते काम पुढे ढकललं जातं का नाही, हे सगळं आपल्याला आता येणाऱ्या पावसाच्या वातावरणानुसार आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग कशा पद्धतीने काम करतं हे आपल्याला ऑलरेडी माहीत आहे. जसं आता प्रकरण घडलं पुणे तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये एक दुर्घटना घडली, आपण बघितलं कसं झालं तिथं, पूल पडला, मग ते ऑडिट ते टेंडर कसं काढलं होतं, आठ कोटीचं काम म्हणलं होतं, ते ऐंशी हजारच होतं त्यामध्ये लिहिलेले.
त्याकडे आपल्याला जायचं नाही, पण सांगतोय काम कसं केलं जातं. आपले इथले इंजिनियर चांगले असतील, अभियंते, बघूया काय करतात. आता शेवटी आम्हाला परत आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. परंतु हे करत असताना अजून एक पत्र मला म्हणजे जे विभागीय कार्यालय आहे, वरिष्ठ कार्यालय, त्यांच्याकडून मला पत्र आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवणं अपेक्षित आहे, महत्वाचं आहे, ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे काय दिले त्यांनी सुद्धा. आता बघू शकता हे पत्र माझ्याकडे आहे. तर इथं कार्यकारी अभियंता म्हणजे आपला अकलूज कार्यकारी अभियंता मॅडम कसे आहेत, आता मला पत्र वाचून त्या पद्धतीनं एवढे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांना कोणी पत्र पाठवले तर सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे मुख्य अभियंता म्हणजे वरिष्ठ कार्यालय या सगळ्यांचे कार्यकारी अभियंता, आपला अकलूजचं कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकारी आहेत ते. ठेकेदाराची प्रलंबित देयके न मिळाल्याने येणाऱ्या अडचणीबाबत मग त्यांनी इथं काय म्हणलंय बघा की सूचित करण्यात येते या सगळ्यांना की पुणे प्रादेशिक विभागांतर्गत अर्थसंकल्पीय लेखाशीर्षक अंतर्गत मोठ्या प्रमाणावर देयके म्हणजे बिले निधी अभावी प्रलंबित असून, म्हणजे शासनाकडे पैसे नाही निधी द्यायला असा अर्थ होतो. त्यामुळे ठेकेदार म्हणजे कंत्राटदारांची जी बिलं आहेत ते त्यांना देता येत नसल्या म्हणजे निधी कमी असल्यामुळं. आणि काय झाले बघा, कंत्राटदाराची म्हणजे ठेकेदाराची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली आहे, म्हणजे बिल दे बिल द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही शासनाकडे, निधी अभावी, लक्षात घ्या. त्यामुळे बहुतांश कामे थांबले आहेत. तसेच सदर कामाचा काम पूर्ण करण्याचा कालावधी संपुष्टात आलेला आहे. सबब अशा सर्वच कामांना सरसकट मुदतवाढ देण्याबाबत खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. आता बघा, एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुढे आणि आपलं काम तर दोन हजार पंचवीस ला सँक्शन झालेलं आहे, त्यामुळे ह्याच्या नंतरची कामं म्हणजे दोन हजार तेवीसच्या पुढची कामं आणि आपलं दोन हजार पंचवीस ला म्हणजे तेवीस चोवीस म्हणजे चोवीस आणि पंचवीस म्हणजे दोन वर्षातली कामे वगळता अर्थसंकल्पीय लेखाशीर्षकाखाली ज्या कामाची कार्यारंभ आदेश दिले आहे, वर्क ऑर्डर दिलेले आहे, त्या कामाचे देयके निधी अभावी प्रलंबित आहेत. अशा सर्व कामांना सरसकट एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे ह्या वर्षाच्या शेवटच्या डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आणि सगळ्यांना पाठवलं, अधीक्षक अभियंता आपलं सोलापूर आहे, त्यांना सगळ्यांना पाठवलं, लक्षात घ्या. म्हणजे शासनाकडे पैसाच नाही, कसं व्हायचं. त्या पद्धतीनं नातेपुते-पिरळे रोडची माहिती घेतली मी, तर ह्या कामाचा निधी म्हणजे ह्या कामाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं बिल दिलं गेलं नाही. बघा एवढं काम पूर्ण झालं, त्याच्यावर कार्पेट आणि कोटिंग येणार आहे, डांबराचं कार्पेट, आता यावर डांबराचं स्प्रेचं कोटिंग येणार आहे.
तरी सुद्धा याची बिलं अजून देण्यात आलेली नाहीत असं सांगण्यात आलं. म्हणजे विचार करा, आज लढाई कशी लढायची, आपण आमरण उपोषण करायचं, मागं लागायचं, कसं काम व्हायचं? म्हणजे शासनाकडे पैसा नाही, शासनाकडे पैसा नसल्यामुळे निधी इकडे मिळत नाही. आणि किती निधी राहिला आहे बघा तुम्हाला निधी किती शासनाचा मला तुम्हाला दाखवतो, दोन मिनिट. तुमच्या काय परिस्थिती जी आहे ते आहे, जो सत्य है वही समोर आहे, आगे आहे का? आता काय करायचं, शासन पण त्याला किती जबाबदार आहे हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. दोनच मिनिट, ओके. बघा, सोलापूर पुढारी वृत्तसेवेतून बातम्या, कधीची बातम्या ती मी तुम्हाला सांगतो का, सव्वीस गेल्या महिन्यात, म्हणजे या गेल्या महिन्यात ती दहा बारा दिवसापूर्वीची बातमी काय आहे बघा. बिलासाठी कंत्राटदार म्हणजे ठेकेदार महासंघ रस्त्यावर उतरणार, कंत्राटदाराचे शासनाकडे पंच्याऐंशी हजार कोटी थकीत. सार्वजनिक बांधकाम विभागासह अन्य शासकीय विभागाकडून करण्यात आलेल्या विकास कामाचे राज्यातील कंत्राटदाराचे पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाची बिले अडकले आहेत. यासाठी राज्यातील कंत्राटदार म्हणजे ठेकेदार महासंघ आक्रमक झाले असून जूनच्या पहिल्या आठवड्यात आठवड्यापासून लढा तीव्र करण्याचा निर्णय महासंघाच्या बैठकीत घेण्यात माहिती महासंघाच्या सांगितलेलं. आणि त्यांनी असं पण म्हणलेलं आहे, जर बिलं नाही दिली तर आम्ही इथं काय म्हणलंय, तीन लाख कंत्राटदारांना नऊ महिन्यापासून कामाच्या बिलाचे वितरण करण्यात आले नाही. कंत्राटदार व त्याच्यावर अवलंबून असणाऱ्यांचे हाल होत आहेत. यापुढील काळात न्यायालयीन लढाईसह काम बंद आंदोलन करून रस्त्यावर लढाई करण्या लढणार असल्याचे सांगण्यात आले. कसं करायचं? ठेकेदाराच्या इकडे अडचण, तिकडे शासनाकडून बिलं नाही, ती सार्वजनिक बांधकाम विभागाला काय सूचना आहे. सरळ सरळ सांगितलं, सर आम्हाला काय सूचना आहे, ठेकेदाराला पैसे दिले ठेकेदार काम कसं करणार, सगळ्या अडचणीत झालेत. म्हणजे विचार करा, आज किती डीप जावं लागतं. म्हणजे मी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये डीपमध्ये गेलो, जावं लागतं. नुसतं बसून स्टंट करून राजकारण करून काय होत नाही. पण सत्य परिस्थिती काय आहे तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग आता मला सांगा, जर शासनाकडे पैसाच नसेल, पंच्याऐंशी हजार कोटी, कळते का जनता, पंच्याऐंशी हजार कोटी रुपये थकीत आहेत. कशी ह्यांची बिल बिलं नाही दिलं, कशी कामं करणार, कसं आपल्याला सुविधा मिळणार? कुणाला दोष द्यायचा आपण? त्या ठेकेदाराला दोष द्यायचा का सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दोष द्यायचा का सरकारला दोष द्यायचा का आपण आपल्याला दोष द्यायचा?
कसं करायचं? अवघड परिस्थिती. ह्याचं मूळ कारण आहे शासनाकडं पैसा नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे बिल ठेवले पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार कोटीचे, कशी कामं करणार? म्हणून त्यांना सहा इथून पुढे दोन हजार तेवीस पासून जी कामं चालू आहेत ना, तेवीस पासून म्हणजे चोवीस एक वर्ष, पंचवीस आता चालू मधलं हे दोन वर्ष, एक दोन वर्षाची कामं राहील पुढं. आणि आपला नातेपुते-पिरळे रोड तर दोन हजार मला वाटते चोवीस मध्ये झालेला आहे काम सुरू, पैसेच नाहीत, अवघड आहे. नातेपुते-पिरळे रोडसाठी आपण एवढा प्रयत्न करतो, तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांच्या चर्चा करून बसून त्यांनी जी पत्र आपल्याला काढलेले आहेत की पावसाळ्या अगोदर ते पूर्ण केलं जाईल. बघूया आता ह्या ठेकेदारा ठेकेदाराकडून घेतणार घेणाऱ्या भूमिका, शासनाने त्यांना दिलेली मुदतवाढ या सगळ्याचा विचार करता आता ठेकेदार आणि हे सार्वजनिक बांधकाम विभाग लेखी लेखी स्वरूपात आपल्याला जे दिलेलं आहे बघा, म्हणजे मी प्रादेशिक कार्यालय पुण्यापर्यंत जाऊन आलो या तुमच्या लढाईसाठी, आपल्या नातेपुते रोडच्या रस्त्यासाठी. ही जी पुढारी आहेत ना, पुढारी कळलावी, ही सगळ्यात बेकार आहेत. सत्ता कोणाच्या आहे वर, कोण सत्ताधारी आहे विचार केला पाहिजे. आणि तुम्ही स्वतः सत्ताधारी असून तुम्हीच लढताय. आधी निधी निधीची तरतूद करा, राजकीय लोकांना स्टंट करायच्या आधी निधी तरतूद करा. इथं स्टंट करून चालत नाही. रस्ता राहिला, रस्ता केला पाहिजे, निधी कुठे आहे? पहिला तुमच्या तिजोरीतला निधी द्या सार्वजनिक बांधकाम विभागाला, त्यानंतर तुमचा स्टंट करा आणि तुमचं सगळं उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून डीपमध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की शासनाचा निधी नाही दिला आणला, कुठनं कामं करणारी ठेकेदार लोक? तरी सुद्धा आपल्या लेखी स्वरूपात दिले, लेखी स्वरूपात दिले, पालखीच्या अगोदर काम पूर्ण करणार. तर माझी विनंती आहे, पाऊस कमी होत आलेला आहे, जर पाऊस वातावरण पडतोय पाऊस मला मान्य आहे, परंतु जर आपल्याकडे एक्सपर्ट इंजिनियर आहेत, आपले सार्वजनिक बांधकाम विभागाला स्पर्धा परीक्षेमधून आलेले आहेत ना, शिकून आलेले, आज इंजिनियर झाले, परत स्पर्धा परीक्षा दिली, त्यातून निवड झालेली आहे त्यांची, म्हणजे एकदम स्टँडर्ड हाय क्वालिटीचे इंजिनियर आहेत आपल्याकडे. त्यांनी बघावं की बाबा आता ही कार्पेट, डांबराचं कार्पेट झाले करता येईल का या पावसाळ्यामध्ये, आता जे पाऊस पडतोय आणि अजून पुढे पावसाचं वातावरण आहे, रस्ता सगळा उकरलाय, आता रोड सगळं उकरायला लागले ते. आता केलेलं जे पहिलं काम चांगलं होतं त्याचं मर्यादा संपली, त्याच्यावर पाणी पडून पडून पावसाचं डांबर डांबर पाण्याचं जुळत ना आपल्याला माहित आहे. आणि ते आता काय झालंय, हळूहळू सगळं निघायला लागलं. काय करायचं आता आपण, काय करायचं? इथं लोकांना वाटत असेल की मला हसू येते, हसू मला काय येते माहिती आहे का? शासनाकडे निधी नाही. आता लोकांनी पैसे गुंतवले, एक तर ठेकेदार मला म्हणला सर व्याजाने पैसे घेतले नाही, काय करायचं?
अवघड विषय आहे सगळा. म्हणून आता शासनाकडे मला पत्र द्यावं लागणार आहे. शासनाला पत्र देणार आहे मी आज की ही निधी जी लोकांना लवकर द्या आणि ते काम व्हावे, पावसाळ्याच्या अगोदर निधी तरतूद करा. आता पावसाळा झाला तर कामं झाली पाहिजे, नाही तर दुर्घटना झाली ना तिकडे मावळमध्ये तालुक्यामध्ये, ती कुठं दुसरीकडे होऊ नये. ही तुमचे कारभार आहेत, लक्षात घ्या. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा तुम्ही स्मारक तुमच्यामुळे ते पडलं, लक्षात घ्या. हे तुमची कामं अवघड आहे, सगळं सगळं अवघड आहे. त्या पद्धतीने तसं नातेपुते रोड बैलगाडी पाण्यात त्या खड्ड्यामध्ये गेली. ही कामं तुमची करण्याची पद्धत सगळे एकमेकाशी जुळलेले आहे. शासनाकडे निधी नाही, सार्वजनिक बांधकाम विभागात पैसे नसल्यामुळे ठेकेदार काम करणार आहे, त्यांना पैसे नाहीत, पैसे गुंतून बसले, ते सगळ्या अडचणी आहेत त्या. तरी सुद्धा आपल्या लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. विभागीय लक्षात घ्या, प्रेशराईज कुठून आलेला आहे? अकलूजच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मॅडमला विभागीय प्रादेशिक कार्यालय पुण्याचं आहे, तिथून सोलापूरचं कार्यालय असेल, एवढं प्रेशराईज आपण केलेलं आहे, तेवढं मला करता येईल तेवढं. या अडचणी बाकीच्या आहेत, ही सत्य परिस्थिती आहे, याला आपण डावलू शकत नाही. तरी सुद्धा बघूया तेरा चौदा दिवसामध्ये प्रशासन शासन काय करते, नेते मंडळी काय करतात ते मला बघायचं आहे. निधी आणतात का, त्यासाठी पैसे देतात का, रस्ता होतोय का? आणि जर हा रस्ता जर नाही झाला तरी शासन असू द्या, सरकार असू द्या, राज्यकर्ते कुणाला सुद्धा सोडणार नाही, लक्षात घ्या. त्यांच्या विरोधात, शासनाच्या विरोधातच मला बसावं लागेल या निधीसाठी सोडा. की पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार कोटी थकीत आहेत ना, हे तात्काळ द्यावं यासाठी आता एक पत्रव्यवहार करणार, त्यांच्यासाठीच आमरण उपोषणाला बसावं लागणार आहे. हे फक्त नातेपुते सारखा विषय नाही, नातेपुते-पिरळे रोडासारखे असे अनेक रस्ते आहेत, असे अनेक कामं आहेत या निधीमुळे थांबलेले आहेत. यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. कोणीच आवाज उठवणं, आपण फक्त नातेपुते-पिरळे रोडसाठी लढतोय, पण सगळीकडे लढलं पाहिजे. आतापर्यंत माझी लढाई जी सगळं महाराष्ट्रभर असते, प्रत्येक विषय तुम्हाला माहित आहे, परंतु हे आता प्रकरण माझ्यासमोर आलं, नीट स्टडी केल्यानंतर, डीपमध्ये गेल्यानंतर अवघड आहे. तरी पावसामुळे जर नातेपुते-पिरळे रोडचं काम करता येत नसेल, ते होत नसेल, तर माझी विनंती आहे की जी काय आता खड्डे वगैरे आहेत ते तर तात्काळ बुजवण्यात यावं, असं स्वतः त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पालखीच्या अगोदर ते खड्डे वगैरे मोजून टाकता येतील, कारण ते परत करणार आहे, लक्षात घ्या. आता जर डांबर टाकून खड्डे टाकून ते खड्डे केले तर पावसाचं डांबराचं विटॅमिन जास्त तर जळ जुळत नाही, लक्षात घ्या. परत पाऊस पडला तर परत निघणार आहे ते. त्यासाठी प्रॉपर पाऊस थांबल्यानंतर टोटली ते खड्डे मोजून त्याला ऊन चांगलं कडक मिळालं पाहिजे आणि त्यानंतर त्यावरती कार्पेट करणं, नंतर कोटिंग करणं गरजेचं आहे. हे सत्य आहे, इंजिनिअरिंग आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आता तात्पुरतं ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे आता उशीर झाला कामाला, उशीर का झाला, ते बिलं नाही, ती ठेकेदाराचे पैसे थांबले, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आल्या. त्यांचे डोके चालणार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्याचे डोके चालणार, काय करायचं, ठेकेदाराचे डोकं चालणार, काय करायचं. जेवढं प्रेशराईज करताय तेवढं केलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बघूया जर चौदा पंधरा दिवसामध्ये पाऊस चांगला, वातावरण चांगलं उघडलं आणि जर ठेकेदाराच्या पूर्ण वाटलं बाबा पालखीसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांचे त्यांना काय असेल आणि ते वातावरण जर पूर्ण कोरडं झालं आणि त्यावेळेस जर कार्पेट त्यांना वाटलं की योग्य आता करणं केलं तर ठीक आहे.
शेवटी आपण काय करू शकत हे लक्षात घेतलं पाहिजे. पण ते आता लोकांना अडचण तयार होते खड्ड्यामुळं, कुठं कुठं काय पुलाची वगैरे काय ना तिथं अडचण तयार होते ती क्लिअर केली पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभागाने. एवढी तर अपेक्षा आपण त्यांच्यापाशी ठेवूया आणि लवकरच ह्या सगळं प्रकरणासाठी शासनाने सगळ्यांचा निधी द्यावा यासाठी लढाई लवकरच सुरू करत आहे. त्यामुळे जनतेला माझा एक प्रश्न आहे की आपल्याला काय वाटतं की ह्या दोषी कोण, ठेकेदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी का शासन, राज्य सरकार, कोण जबाबदार? बघा, राज्य सरकार जबाबदार, हे नेते मंडळी राज्य सरकार जबाबदार का हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रशासन जबाबदार का ठेकेदार जबाबदार किंवा आपण जबाबदार, हे पण आता लक्षात घेतलं पाहिजे. आणि काही लोक मला म्हणले की मी एवढ्या दिवस रस्ता करायला, तर ह्याची माहिती काढली काही दोन हजार तेवीस पासून आपलं जे चोवीस मध्ये काम आहे तिथून बिलं नाही, कसं करायचं, कसं ठेकेदारांनी काम करायचे, अवघड आहे. बघूया त्यातनं सार्वजनिक बांधकाम विभाग, ठेकेदार आणि राज्य शासन काय मार्ग काढते. तर माननीय मुख्यमंत्र्यांना आता मला पत्र द्यावं लागलं यासाठी. आपला रस्ता तर आहेच, पण सगळ्यासाठी द्यावं लागेल, त्यात आपला रस्ता पण येणार आहे, लवकरच देईन. आपल्या काही कमेंट्स असतील तर कृपया मला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.